पिंपळगाव बसवंतमध्ये 8 फेब्रुवारी 2025 रोजी मेन रोड शास्त्री चौकात राहणाऱ्या बंब कुटुंबाच्या घरात झालेल्या चोरी प्रकरणातील आरोपी अखेर गजाआड. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली आहे. संशयित आरोपी ईश्वरसिंग चावला, राहणार मध्य प्रदेश असे सदर आरोपीचे नाव आहे. तेजस बंब यांचे कुटुंब लग्नानिमित्त बाहेरगावी असताना पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घर व दुकान फोडून रोकड व दागिने लांबवले होते. या चोरीच्या घटनेची पिंपळगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप घुगे हे तपास करत होते. यांनी CCTV footage, forensic आणि डॉग पथकाच्या मदतीने आरोपीचा तपास लावला आणि त्यास अटक केली. या यशस्वी तपासाबद्दल पिंपळगाव पोलिसांनी तपास कामात मदत मिळालेल्या पथकाचा देखील सन्मान केला. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, बन्सी कांबळे, कुणाल वैष्णव, प्राजक्ता सोनवणे, हरीश माळे, अमोल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे यांनी या पथकात अचूक मदत केली आणि पिंपळगाव पोलिसांना सहाय्य केले. गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी केलेल्या मदतीमुळे या पोलिसांचा सन्मान करण्यात आला.